मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारते जो तुमच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकतो. तुम्ही पैशासाठी धावताय की पैसा तुमच्या मागे धावतोय? लक्षात ठेवा, जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक ते जे आयुष्यभर पैशाचे मागे पळतात आणि तरीही संपन्न होत नाहीत, आणि दुसरे ते जे स्वतःला इतकं किमती बनवतात की पैसा त्यांच्या दाराशी उभा राहतो. पैशाला पकडायचं नाही, पैशाला आकर्षित करायचं असतं. हे सत्य एकदा समजलं की तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पैसा कसा विचारांमुळे आकर्षित होतो, मेहनत आणि स्मार्ट वर्क यातला फरक काय आहे, आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात, आणि सर्वात महत्त्वाचं, पैशाच्या मागे धावणं थांबून पैसा तुमच्या मागे धावेल असं mindset कसं बनवायचं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित या काही मिनिटांच्या शब्दांमध्ये तुमचं पुढचं संपूर्ण आयुष्य दडलं आहे. एक छोटं उदाहरण घेऊया. गावातला रामू, तो रोज सकाळी उठायचा, दहा तास काम करायचा, घाम गाळायचा, पण महिन्याच्या शेवटी त्याच्याकडे हातात उरायचं काय? फक्त काहीसे रुपये. त्याला वाटायचं, मी इतकी मेहनत करतो तरी पैसा माझ्या हातात थांबत नाही. आता दुसरीकडे पहा, त्याच गावातला श्याम, तोही काम करायचा, पण तो विचार वेगळा करायचा. तो स्वतःला विचारायचा, मी एवढं काम न करता माझं काम माझ्यासाठी काम करेल असं काहीतरी कसं करू? त्याने छोटंसं दुकान टाकलं, पण त्या दुकानात प्रत्येक वस्तू तो अशा पद्धतीने ठेवायचा की ग्राहक परत परत यायचे. रामू धावत राहिला पैशामागे आणि श्याम मागे पैसे धावू लागले. फरक काय होता? रामू फक्त शरीराने काम करत होता, श्याम बुद्धीने काम करत होता. मित्रांनो, आपल्यापैकी कित्येक लोक रामूसारखे आयुष्यभर धावत असतात. नोकरी, ओव्हरटाईम, एक्स्ट्रा काम, डिलिव्हरी बॉयची नोकरी, पण तरीही पैसा हाताला लागत नाही. कारण आपण पैसा कमवतो, पण त्याला आपल्या मागे धावायला शिकवत नाही. हे लक्षात ठेवा, पैसा तुमच्या मागे धावतो तेव्हा तुम्ही मालक बनता, पण तुम्ही पैशामागे धावत राहिलात तर तुम्ही गुलाम बनता. आजच्या जगात पैशाला आकर्षित करण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक, तुमचं ज्ञान, नॉलेज, कारण ज्ञानावर आधारित निर्णय जास्त कमाई देतात. दोन, तुमचं कौशल्य, स्किल, ज्याला बाजारपेठेत किंमत मिळते. तीन, तुमचा दृष्टिकोन, mindset. कारण पैसा त्या व्यक्तीला भेटतो जो पैशाला योग्य वापरायला तयार असतो. रामू आणि श्याममधला फरक हाच होता. रामूने विचार केला, कसं कमवू? श्यामने विचार केला, कसं मल्टिप्लाय करू? आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, आज तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच पैशामागे धावतोय का की माझ्या स्वप्नांच्या मागे? कारण आयुष्यातील समाधान, आनंदी आणि स्वातंत्र्य. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, लोक सर्वात जास्त कोणती चूक करतात ज्यामुळे ते आयुष्यभर पैशामागे धावत राहतात आणि कधीच पैशाला आपल्या मागे धावायला लावत नाहीत. मित्रांनो, रामू आणि श्यामचं उदाहरण आपण ऐकलं. आता बघूया आपल्या आजूबाजूच्या आयुष्यात लोक कोणत्या चुका करतात ज्यामुळे ते आयुष्यभर पैशामागे धावत राहतात आणि कधीच पैशाला आपल्या मागे धावायला लावत नाहीत. चूक क्रमांक एक, पैसा म्हणजे फक्त नोकरी समजणे. आज बहुतेक लोकांना वाटतं की चांगली नोकरी म्हणजे चांगला पैसा. पण खरी गोष्ट अशी आहे, नोकरी तुमचं पोट भरू शकते, पण भविष्य सुरक्षित करू शकत नाही. उपाय, नोकरीसोबतच दुसरं उत्पन्नाचं साधन तयार करा. लहान उद्योग, घर बसल्या काम किंवा अशी गुंतवणूक जी तुम्ही झोपेत असतानाही उत्पन्न देईल. चूक क्रमांक दोन, खर्चाच्या मागे पळणे आजचा सर्वात मोठा दोष आहे. लोक कमवतात दाखवण्यासाठी, जगण्यासाठी नाही. नवीन फोन, महागडे कपडे, कर्जावर गाडी, हप्त्यांवरती खर्च. परिणाम, पैसा येतो आणि लगेच निघून जातो. उपाय, आधी स्वतःसाठी पैसा वेगळा ठेवा. म्हणजे उत्पन्न आलं की आधी बचत व गुंतवणूक करा, मगच खर्च करा. चूक क्रमांक तीन, ज्ञानात गुंतवणूक न करणे. लोक सोनं, चांदी, घर विकत घेतात, पण स्वतःच्या बुद्धीमध्ये गुंतवणूक करायला विसरतात. नवं कौशल्य शिकणे, चांगली पुस्तकं वाचणं यासाठी पैसा खर्च करायला ते मागे हटतात. उपाय, महिन्यांच्या उत्पन्नाचा थोडा भाग नेहमी स्वतःच्या शिक्षणावर खर्च करा. हा खर्च परत शंभरपट लाभ देतो. चूक क्रमांक चार, मी नाही करू शकत ही मानसिकता. अनेकांना वाटतं की व्यवसाय माझ्या बसचा नाही, गुंतवणूक धोक्याची आहे आणि म्हणून ते एका ठरलेल्या मार्गावर अडकून पडतात. उपाय, स्वतःला आव्हानं द्या. लहान स्वरूपात का होईना नवं काही सुरू करा. धोका पत्करल्याशिवाय वाढ होत नाही. चूक क्रमांक पाच, पैशाचा गुलाम होणे. कर्ज, हप्ते, उधारी यात माणूस आयुष्यभर अडकून राहतो. पैसा मिळतो आणि लगेच दुसऱ्याच्या हाती जातो. उपाय: कर्ज घेणे टाळा. पैसा खर्च करण्यापूर्वी तो कसा वाढेल याचा विचार करा. या सगळ्या चुका कदाचित तुम्हीही करत असाल, पण लक्षात ठेवा, चूक ओळखणं म्हणजे अर्धा प्रवास पूर्ण करणं. उरलेला अर्धा प्रवास म्हणजे त्या चुकांचा उपाय स्वतःच्या आयुष्यात आणणं. पुढे आपण पाहणार आहोत, पैशाला आपल्यामागे धावायला लावायचं तर नक्की काय करावं, याचे सोपे आणि नेहमी उपयोगी ठरणारे उपाय. मित्रांनो, आपण आता पाहिलं लोक काय चुका करतात. आता बघूया पैशाला आपल्या मागे धरायला धावायला लावण्यासाठी आपण काय करायला हवं. उपाय क्रमांक एक, स्वतःवर गुंतवणूक करा. आपण जितके ज्ञान, कौशल्य आणि आत्मविश्वास वाढवाल, पैसा तितकाच तुमच्याशी राहील. वाचन, प्रशिक्षण, नवीन कौशल्य शिकणे हे सर्व तुमच्या उत्पन्नाच्या स्रोताला वाढवतात. उपाय क्रमांक दोन, खर्चावर नियंत्रण ठेवा. नवीन वस्तू किंवा फक्त दाखवण्यासाठी पैसा खर्च करू नका. महत्त्वाचे आहे, पैसा आधी बचत, गुंतवणूक आणि नंतरच खर्च. हे सवय केवळ तुमचं आर्थिक जीवन बदलते. उपाय क्रमांक तीन, उत्पन्नाचे अनेक स्रोत तयार करा. एकच नोकरी किंवा उत्पन्नावर अवलंबून राहू नका. घर बसल्या लहान व्यवसाय किंवा शेती, हस्तकला, शिक्षण अनेक मार्ग उघडा. जेव्हा पैसा विविध मार्गातून येईल तेव्हा तो तुमच्या मागे धावू लागतो. उपाय क्रमांक चार, कर्ज आणि हप्ते टाळा. अत्यावश्यक नसल्यास कर्ज घेऊ नका. हप्त्यांच्या जाळ्यात अडकणे तुमचं स्वातंत्र्य गमावण्यासारखं आहे. पैसा वाढवायचा असेल तर तो सुरुवातीपासून तुमच्या हातात ठेवायला शिका. उपाय क्रमांक पाच, उद्दिष्ट निश्चित करा. तुमच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करता त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात वाढतात. स्वप्न मोठे ठेवा, पण त्यासाठी लहान लहान पायऱ्या उचलत राहा. योजना आखा, नियम ठेवा आणि नियमित काम करा. उपाय क्रमांक सहा, संयम आणि सातत्य ठेवा. पैसा आकर्षित करण्यासाठी हप्त्यांची योजना, बचत आणि गुंतवणूक सातत्याने करणे आवश्यक आहे. धैर्य, संयम आणि वेळेचे महत्त्व लक्षात ठेवा. एकदम परिणाम लगेच अपेक्षित करू नका, पण रोजच्या प्रयत्नांमुळे नक्की यश मिळेल. ह्या सहा सोपी पायऱ्या तुम्हाला शिकवतात की पैसा तुमच्या मागे धावतोय की तुम्ही पैशाच्या मागे पळताय. तुम्ही या पद्धती अवलंबली तर आयुष्यात आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं आणि पैशाचं नियंत्रण आपल्या हातात आणणं अगदी शक्य.
आता मी तुम्हाला एका व्यक्तीची खरी कथा सांगते, जिच्यामुळे तुम्हाला पैशाच्या मागे धावण्यापेक्षा पैशाला आपल्या मागे धावायला शिकण्याची प्रेरणा मिळेल. गावातला अर्जुन, तो गरीब कुटुंबातून आला होता, पण मोठे स्वप्न पाहायचा. सकाळी उठायचा, नोकरी करायचा, घाम गाळायचा, पण पैशाची कमतरता त्याला कायम मागे धरायची. एक दिवस त्याला समजलं, पैशासाठी धावल्याने मी आयुष्यभर थकलो असेल, पण समृद्धी कधीच मिळणार नाही. अर्जुनने विचार केला. त्याने स्वतःवर गुंतवणूक करायला सुरुवात केली. त्याने ज्ञान मिळवलं, कौशल्य वाढवलं आणि लहान उद्योग सुरू केला. पहिल्या वर्षी तो फार संपन्न झाला नाही, पण सातत्य, संयम आणि बुद्धिमत्तेने तो पुढे सरकला. तीन वर्षानंतर अर्जुनच्या उद्योगात ग्राहकांचा विश्वास वाढला. आता पैसा स्वतः त्याच्याकडे येऊ लागला. तो धावत राहिला नाही, तर त्याला मागे धावत ठेवला. आज अर्जुन आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे आणि गावातले लोक त्याला आदर्श मानतात. त्याच्याकडून शिकवण्यासारखं म्हणजे पैशाला आकर्षित करण्यासाठीचे स्वतःचे मूल्य वाढवणे हेच सर्वात मोठं साधन आहे. ही कथा दाखवते की पैसा फक्त धावल्याने मिळत नाही, तो तुमच्याकडे येतो जेव्हा तुम्ही मेहनत, बुद्धिमत्ता आणि सातत्य याचा योग्य संयम साधता. तुम्ही या कथा ऐकून विचार करा, तुम्ही अजूनही पैशाच्या मागे पळताय की पैशाला तुमच्या मागे धावायला लावताय? जर तुम्ही हे पाऊल उचललंय तर आयुष्य बदलायला सुरुवात होते. लक्षात ठेवा, पैसा तुमच्या मागे धावतोय या विचाराने तुम्ही केवळ संपन्न होत नाही, तर तुम्ही जीवनात स्वातंत्र्यता, आनंद आणि समाधान देखील मिळवता. ही कथा तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर या विचारांना आत्मसात करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा, तुम्ही पैशाच्या पाठीमागे धावणार आहात की पैशाला स्वतःच्या मागे धावायला शिकवणार आहात? असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मनाचे रहस्य चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.